नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने किनवट येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पक्षाच्या संवाद बैठकीची. पाहूया सविस्तर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किनवट येथील गोपीकिशन मंगल कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कपिल प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक नुकतीच संपन्न झाली आहे. या बैठकीला माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांताताई पाटील, माजी राज्यमंत्री माधवराव किन्हाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आलेगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या संवाद आढावा बैठकीदरम्यान या व्यासपीठावर तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, किनवट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन मुंडे पाटील, इस्लापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल नाईक, आदिवासी आघाडीचे विभागीय अध्यक्ष जयवंत वानोळे, महिला तालुका अध्यक्ष अनुसयाताई सतीश जमादार, जिल्हाध्यक्ष मुंडावरे ताई, आदिवासी आघाडीचे विधानसभा प्रमुख रामा उईके, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय कोवे, किनवट राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा उषाताई वाडवे, माजी नगराध्यक्ष साजिद खान, अरुण आणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनिल पाटील कराळे, किनवट पंचायत समितीचे माजी सभापती नारायण मिट्टू राठोड, राष्ट्रवादी काँग्रेसचे भोजराज देशमुख, माजी उपसभापती राजू पाटील सोळंके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बालाजी बामणे, माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकर राठोड, ॲडव्होकेट राहुल नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्चित नाईक, प्रवीण मॅकलवाड हे उपस्थित होते. या संवाद बैठकीदरम्यान व्यासपीठावरून बोलताना कपिल नाईक म्हणाले की, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीदरम्यान पक्षश्रेष्ठींनी दिलेले उमेदवार यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून स्वर्गीय प्रदीप नाईकच उमेदवार असे समजून कामाला लागा आणि स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये अधिक जागा निवडून देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार यांचे हात बळकट करा. स्वर्गीय माजी आमदार प्रदीप नाईक यांचे राहिलेले अपुरे काम पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे, अशी ग्वाही देत पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गटतट सोडून कामाला लागावे, अशा सूचना कपिल नाईक यांनी या संवाद बैठकीतून सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिल्या.
सर्वप्रथम मी इथून स्टार्ट करतो की कपिल, तुला आता अजून 3.5 वर्ष परिश्रम करायची आहे. ताई, हे 4 वर्ष नाही, माझ्या जीवनचा शेवटचे श्वासापर्यंत मी ह्या सगळे लोकांमध्ये राहून या माझे गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी परत आलो आहे.
कपिल नाईक, तुम आगे बढ़ो!
आणि आमदारकी ही काही नवीन नाही, माझे वडील पण 3 टर्म आमदार होते. मला आमदारमध्ये रस नाही, मला जनतेची सेवेमध्ये रस आहे आणि साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि साहेबांचं स्वप्न फक्त आमदारकीचं न होता तर आपल्या सगळ्यांना माहित आहे आपल्याला काय काय करायचं आहे. आणि ते स्वप्नासाठी कार्य करताना हा जो आपल्या संघर्षाचा जे पहिला पडाव आहे, जे येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्याची निवडणूक, या निवडणुकीचे आपण ताईसाहेब आणि पक्षश्रेष्ठीनं दिलेले उमेदवार आणि आपल्या मनातून दिलेले सगळे उमेदवाराला, ते उमेदवार कोणी असो, ते नाईक साहेब स्वतः उभे आहे असून आपल्या सगळ्यांना, प्रत्येक माणसांना आपण सगळे उमेदवार जावं म्हणून कामाला लागायचं आहे. आपल्यामध्ये काय मतभेद न ठेवता आणि आपल्याला हा प्रथम पडाव कसंही जिंकायचा आहे, यासाठी आपण सगळे आज संकल्पना करूया, संकल्प करू की आपल्याला येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती व किनवट नगर परिषद ही एक हाती जिंकायची आहे आणि भरघोस मताने जिंकायची आहे.
तर याच संवाद आढावा बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेल्या माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांताताई पाटील स्वर्गीय माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या कार्याला उजाळा देत बोलताना म्हणाल्या की, प्रदीप नाईक यांच्यासारखा माणूस या मतदारसंघात पुन्हा जन्माला येणार नाही आणि असा कोणताही नेता तयार होणार नाही. खरोखरच तो गरिबासाठी रात्रंदिवस या मतदारसंघात तो काम करत होता. त्याच्या जाण्याने आज किनवट तालुका पोरका झाला आहे, असे म्हणत त्यांचे मन गहिवरून आले आणि काही काळ त्या स्तब्ध झाल्या होत्या.
आणि तुमच्यासारखे सगळे लोक जे गेली अनेक वर्ष तुम्ही माझ्यावरती प्रेम करता, विश्वास ठेवता, आज प्रदीप नाही तरी सुद्धा तुम्ही आमच्या पाठीमागे उभे आहात. मग आमचा कपिल असो किंवा कपिलचे सगळे सहकारी असो, आमचा गब्बा असेल, आमचा सगळे माहूरचे सगळे नेते मंडळी असतील, हे सगळे तुम्ही एकत्र काम करता, एकत्रच काम करत राहा. तुमच्या एकत्र असल्याने खूप काही घडतं एवढं मला माहीत आहे. त्यामुळे यापेक्षा जास्त तुम्ही समजदार माणसं आहात, मी काय बोलते तुमच्या लक्षात येतं. कारण तुम्ही जर जिल्हा परिषद, पंचायत समित्या जिंकल्या नाही तर मी अजिबात तुमच्याकडे लक्षसुद्धा देणार नाही, कारण हे जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला ग्रामीण भागातली कामं करायची असतील तर पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगर परिषदा ह्या आपल्या विचाराच्या असल्या पाहिजेत. पण त्यासाठी नेत्यांना काम करावं लागेल, कार्यकर्त्यांना काम करावं लागेल. घरात बसून या निवडणुका जिंकता येणार नाही, तेवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. आपण समजदार आहात, माझा दिशानिर्देश कुठल्या बाजूने आहे हे तुम्हाला कळतोय.
आपल्याला शत्रू खूप आहेत, आपल्याला विरोधकही खूप आहेत. आपल्या तोंडावर ते गोड बोलतात, पण पाठीमागे मात्र करायचं चुकत नाही. तेवढं लक्षात ठेवून आपण अतिशय चतुराईने वागावं, चतुराईने निर्णय घ्यावेत, लोकांना आपलंसं करावं. तुम्ही प्रदीपच्या वळणावर गेला तर तुम्हाला मला सांगायची काहीच गरज नाही. त्या माणसाला शत्रूच नव्हता हो कोणी. मला खूप आश्चर्य वाटायचं, राजकारणात ह्या माणूस हा कोणाला शत्रू म्हणत नाही, कोणाला विरोधक म्हणत नाही. मी खूप अभ्यास केला त्याचा, पण मला समजलं नाही ते, कारण मला तर 5 मिनिटात 4 वेळेस राग येतो. 5 मिनिटात 4 वेळेस राग येतो. मी प्रदीपजींना रागवतानाच कधी पाहिलं नाही. मी प्रदीपजी म्हणायचे तर नंतर म्हणायचं, ताई आप मुझे प्रदीप बोलो खाली, प्रदीप जी क्यों बोलते? बोला अभी तुम बड़े हो गए हो, अभी तुमको मंत्री बनाना है मुझे. पण माझं ते स्वप्न तसंच राहिलं. ईश्वराच्या काय मनात होतं माहीत नाही, पण त्याच्या नसण्याचा मला खूप त्रास होतो. तुमच्या भागात यावंसं वाटत नाही. पण हरकत नाही, आपण त्याच्या पाठीसुद्धा त्यांनी उभं केलेलं काम तसंच ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी नवीन माणसं देऊ, पण तुम्ही सगळे आमच्यासोबत राहा. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आढावा संवाद बैठकीला किनवट तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.